प्रशांत शिंदे गुलाबी लांगेमध्ये येतो आणि हाय संदीप कुमार. अशी कुस्ती लागली. गावचा भाचा या बर का, गावचा भाचा तसा कुरोलीकरच लढायला लागलेला आहे. सिद्धेश्वर कुरोली, प्रशांत शिंदे असं नाव घ्यावंच लागेल आता. चौदंडी चालू झालेले आहे, गर्दनके चालू झालेले आहे. मानवाचा जन्म काय नव्हतं, शिंग नव्हतं ना, बंग नव्हते ना, विष नव्हतं. याच कुस्तीच्या जोरावर मानवानं जगावर राज्य केलं, जगावर अधिराज्य केला. माऊली दमदाडे सिकंदर दोन्ही एक नंबरच्या कुस्त्या आत यायच्या आहे. आत या, दोन्ही कुस्त्या चालू होणार आहेत ॲट ए टाइम. दोन्ही कुस्त्या. हा, एक नंबरच्या दोन कुस्त्या आहेत, दोन्ही कुस्त्या चालू होणार आहेत एकदा. निकाल उचलण्याचा प्रयत्न प्रशांतचा होता, हल्ला धुडकवला. एवढी माणसं गोळा झाले तिथं. भोयटे एकदा बजरंग बलीचा जय जयकार करायचा आहे. विशाल निंबाळकर होटलवाले, चला. नाव घ्यावे मारुतीचे, पुढे पावलं टाकावे, अवघा मूर्त शकूना. आणि हो.